इथे काय बसता, या भाजीचा वास येतो. हा चला तिकडे बसू आपण झाडाखाली. चला बरं तिकडे. हा चला बस जरा बसू तिकडे. हे बुडत होतं या भाजीवर लक्ष तर बरं आहे ना. हा बरं आहे ना इथं. हा, तिकडे बसल्यापेक्षा इथंच बसू. भाजी कसं बनवतं बुडं तर पाहू आपण इथं. हा कसं बनवतं पाहू, कसं कोणत्या पद्धतीने बनवतं बुडं भाजी तर. हा बुडा का आजची भाजी बनवतो का? हा तो भाजी बनवतो ते माहेर येतो इथं भाजीचा वास येतो. हा, चला आपण तिकडे बसू त्या झाडाखाली. मस्त इथे ताडपत्री टाकली मी, बसू तिथं. चला चला आपण तिकडे बसू. बुडा एकच नंबर भाजी बनवतो ना, एकच नंबर. आपल्याला माहिती नाही तो कशी भाजी बनवतो तर. हा, इथं काय वास येऊ राहिला भाजीचा. चला आपण तिकडे बसू. हा हा, एक नंबर भाजी बनवतो बुडा.
बा तू कुठं नाही कर जा आणि मला भरायला लाव जा. हां काय बापा ह्यो. हां बुडं बोले नंबरीन हे हे नंबरीन हां ते नंबरीन हे.
हा टाप भाजी बनवतो ना, काय वांधा नाही ना. पण आता इकडे काय तिकडे काय, इथंच बसू आपण चार पाच जण. हा तिकडे बसल्यापेक्षा काय तिकडे जा इकडे. हा इथंच बसू ना आपण, इथंच बसू ना. जाऊ दे कलताना फालतान. हा तिकडे बसल्यापेक्षा इथंच बसू, मस्त इथं गप्पा गोष्टी होत्या. हा जाऊ दे तिकडे कलताना फालतान. हा बसू इथं, इथंच बसू. नाण्या नाण्या कलटेच घेऊन राहिला ना, काय करावं बाबा याला. याची बायको कशी वागली काही समजत नाही बाबा. तो कलटेच मारून राहिला ना, काय होणार? हा याला कसं हे करावं, इथून काढा. हा कसं काढा. अरे तिकडे मी कलतान टाकेले, टप्पा टाकले तिकडे बसायला. हा इथं हे सगळा भाजीचा वास येऊ राहिला ना. हा, वास येतो इथं. आपण तिकडे मस्त बसू. हा ग- गप्पा गोष्टी होत्या. हा, भाजी करणारे बुडे भाजी करतात, आपल्या गप्पा गोष्टी होत्या. हा चला तिकडे उठा. नामदेव भाऊ, चला ना बुवा तिकडं. हा आपण हे फक्त खायचं काम करायचं. हा त्या भाजीचा रिकाम वास घेत बसायचं तिकडे. इथं चला आपण तिकडे बसू आता आणि मस्त गप्पा गिप्पा करू आणि मग येऊ इकडे भाजीकडे. कोणत्या बुड्याला भाजी.
लयच आता पुढं व्हावं लागन आणि म्हणावं लागन याला. अरे गड्या हो जाना, तो म्हणतोय ना इथं जाना तुम्ही. पुढे म्हणतो जाना आता तिकडे बसा ना, मी करतो इथं भाजी पद्धतशीर करतो ना. हां या तुम्ही तिकडून जरा कलतानावर बसून या. पुढ्याना एवढी मोठी पार्टी दिली तुम्हाला. हां मग आता तो जीव घालणार नाही का? हां त्याचं म्हणणं आहे तिकडे बसा तर तिकडे बसा. हां काय अडचण आहे तुम्हाला? आता आम्ही आहे ना इथं. हां भाजी बनवतो ना एकदम एक नंबर भाजी बनवतो ना. हा इथं बसणं का आणि तिथं बसणं का सारखंच आहे. हां भाजी शिजली की मी आणतो ना तुम्हाला भाजी तिकडं. हां तुम्हाला आवाज देतो. हां चला या म्हणतो एवढं तर चला तिकडं बसल्या कलताना.
बरोबर बरोबर एवढं म्हणतो ना तो तुमच्या शब्दाला मान देतो आणि बसतो तिकडे जाऊन. हा बसतो. चला मग आता चला. हा चला मग आता चला. तू पाणी घेऊन ये बरं. जा बरं तो आता. हे आपल्याला इथं गाजर मुळ्या धुवा लागेल ना. हा एक बाटली भरून पाणी आण बरं इरून तू आता. जा बरं तू आता. हा तुम्ही माझ्या मागे लागले का? हा का जाऊ दे तिकडं काय आणायचं पाणी. हा जाऊ द्या इथं इथेच बसू. हा पाणी आणता येईल पाणी. हा धुता येईल आपल्या ते काय धुवायचं गाजर मुळ्या तर नंतर तू थांबतो मी इथंच. हा जाय ना तू, तू तुला सांगेल तेवढं काम करणार. हा तेवढं काम कर मी सांगेल तेवढं. हा ये पाणी घेऊन. हा जा तू एक एक दे पाणी घेऊन ये.
तुम्ही म्हणता तर आणू बा पाणी पाण्याची बाटली भरून आणतो आणतो पाण्याची बाटली भरून. बुड्याचा काहीतरी झोल झापाड्या दिसतो गड्या. हां हे असं साधा बुडा नाही हो, सगळ्याला काढून दिलं या बुड्यानं. ते बी काढून दिले आणि मला बी काढून दिलं काहीतरी. या बुड्यानं शाळा भरून इठ्ठा नामाची काहीतरी.
करे बुडे बा जमलं ना मस्त. हा मग किती किती तिकडे किती टाकलं बुडे बा. म्या सगळ्या गावाला आमंत्रण दिलं बरं. पुरलं पाहिजे सगळ्याला. हा पुरलं पाहिजे. हा, असं पाणी टाकायचं, बाटल्या बाटल्या पाणी टाकायचं. हा त्या सोयाबीनच्या वड्या आणल्या का त्या सोडल्या त्या. हा सोड सोडल्या त्या पण. हा असं पुरलं पाहिजे सगळ्या गावाला बुड्या बा. हा तुमच्या हाताने सगळं मग इज्जत वाचू ना.
बा तुम्ही टेन्शन घेऊ नका ना. हां तुम्ही एक माणूसही भाजी खाणार नाही ना. एक तिकड मारून दिलं त्या सगळं. हा आणि त्या सोयाबीनच्या वड्या त्या सोडून दिल्या. असं हे घेतलं प्लेट तिकडेच घेऊन पळत निघतो, इतकं तिकट टाकल्यात. हां हां बोकटा सोडा त्यात मी आता. हां, पाणी पाणी पाणीच केलं पाहिजे त्यांना कोणा बी. हां हां सोयाबीन एवढ्या सोडल्या त्याच्यात.
ते आलं म्हणायचं मला बर्थडे पार्टी द्या, नवीन वर्षाची पार्टी द्या, हं, पोरगं झालं पार्टी द्या, हे झालं पार्टी द्या. हं, आता असं डबे घेऊन पळले पाहिजे भाजी खाल्ली की. हां आणि त्या सोयाबीन वड्या आणल्या त्या सोडून द्यायच्या. हां एक नंबरच. हां असं भाजी पुन्हा हे ना पार्टी म्हणलं नाही पाहिजे. हो पार्टी म्हणलं नाही पुन्हा पार्टी द्या म्हणून. हां डबे घेऊन पाहिले पाहिजे हे. हो
पार्टी घेणाऱ्याचे असंच करायला गत करावं लागते ना बाबा. इथं अर्धी लोक फुकट खाली देत थर्टी फर्स्टची पार्टी म्हणलं तर. हा अर्धे लोक फुकट देत, याची याला असंच करावं लागतं ना. हा, मला बरोबर आयडिया दिली ना. हां असं करून तसं करून सोयाबीनच्या वड्या सोडून दे त्याच्यात आणि तिखट टाकून देऊ. हां एकदम एक नंबरच आयडिया दिली तो मला. हां पुन्हा त्यांनी कोणासं पार्टी म्हणलं नाही पाहिजे, पार्टी द्या बुढे बा पार्टी बा, बिलकुल असं टमरेल घेऊन पळायला पाहिजे ते.
कुठं पाहिजे हं, लग्न केलं पार्टी, हां पोरगं झालं की पार्टी, हां पास झालं की पार्टी, हां गाव काही वस्तू आणि गाडी गिडी आणली की पार्टी. आणि पार्टी पार्टीच करतो तुम्ही. आता याला पार्टी पुन्हा डबल मला पार्टी म्हणणार नाही पुढे वयात आहे. हां याला पार्टीच दाखवतो ना. हां डबे घेऊनच पाहायला पाहिजे, एक फडका मारक डबेच घ्यायला पण पाहायला पाहिजे. पार्ले पार्टी पार्टी करते ना. हा, आता याची निघून त्याची पार्टी.
पाय ना आता आता मी कशी भाजी बनवली तर कोळपा. हां बिलकुल आपल्या गावातल्या पार्ट्याच बनवल्या सगळ्या. हा पुन्हा हे पार्टी म्हणणार नाही कधी. हा पार्टी म्हणणार नाही, अशी भाजी बनते. हा
पुढे बा मी येतो त्याच्याकडून आता. हां त्याला तिकडे बसवलं इकडे आपल्या इकडे इथं नामा शाळा भरवली आपण आता. हां हां येतो त्याला मी घेऊन आता. हां बिलकुल जेव घालून त्याला. हां असे टंबरेल घेऊन पाहायला पाहिजे हे. हां पार्टी मागणार आहे मला. हां पार्टी कशी येतं. हां हां खाऊनच पाहत भाजी आता.
हा भाजी या बुड्याला कोणीच पार्टी माग मागणार नाही अशी भाजी खाल्ली की. हा कोणीच मागणार नाही ना, कोणीच मागणार नाही कधीच. हां अद्दलच घडली पाहिजे त्या सगळ्याला, अद्दलच घडते ना आता. हां एकदम अद्दल घडते ना.
हा याच्यानंतर असं कोणीच पार्टी मागणार नाही ना, कोणीच मागणार नाही ना की पार्टी पार्टी द्या, पार्टी याची पार्टी द्या, त्याची पार्टी द्या, त्याची पार्टी द्या, याची पार्टी द्या. हां आता हे जेवायला जातं पाहणार कशी होते आता हे. हां, पाणी घेऊनच पळते आता. हा कुठे चालली तिरमूर्ती? हा हा काय काय लेंडार कुठे चालले? हा काय कुठे निघले हे? वावर तुडं आमच्यावाले कुठे निघलं? कुकडं जा त्या कंदील बुड्याना पार्टी ठेवली मटनची. बुडा सांगायला आलता. हा तुम्हाला सांगितलं ना वाटतं बुड्यानं. हा पार्टी सांगितली ना वाटतं बुड्यानं. हा त्या बुड्यानं मला सांगितलं तर मी आलो नसतो बुड्या. हा ते बुडा आहे ना सगळ्या गावाचं बावन आहे. हा चालू बुडा ते. ते कशाची पार्टी पार्टी आहे, रिकामं जा टोले खात आणि या टोले खात. हा त्या कंदील बुड्याचं काही खरं आहे का? काही खरं आहे त्या कुंड कंदील बुड्याचं? त्या ब- कंदील बुड्याचं काही खरं आहे का? त्याला दुसऱ्याच्या पार्ट्या खायला सांगा. हा हा ते कुठं पार्टी देणार आहे? अरे कंदील बुडा लय चालू आहे तो कंदील बुडा. हा मला माहिती आहे ना, दुसऱ्याच्या घरी जाऊन भाकरी मोडत होतो, तो कुठं पार्टी देणार तुम्हाला? हा तो चालू बुडा आहे, बावन आहे तो. हो देऊ द्या भाऊ. हो त्या कंदील बुडा स्वतः सांगायला आलता पार्टी ठेवले जेवायला जा म्हणून. हा तुम्हाला सांगितलं नाही वाटतं कंदील बुड्यानं? पण मला सांगितलं मी आलो नसतो का, पण मला माहिती नाही कंदील बुडा कसा आहे तर. हा मला माहिती आहे तो. त्या बुड्यालाच खायला कमी पडतं. हा त्या बुड्याच खाव खाव करतो आणि तुम्हाला कुठं खाऊ घालणार आहे तो? हा त्या झुंबरला बियावले. हा तुम्ही जा बाबा तुम्हाला पाठीमागं काही खरं त्या बुड्याचं जा तुम्ही. हा मला काही आमंत्रण दिलं नाही वाटतं. हा म्हणून तुमची करपेल हे. हा असं नाही नाही म्हणून राहिले तुम्ही. हा तुम्हाला काही सांगितलं नाही, आमंत्रण दिलं नाही वाटतं बुड्यानं तुम्हाला, म्हणून तुमची करपली ना, करपली तुमची. तुम्ही आता हेकडा आकडं बोलू राहिले ना. हा तुम्हाला सांगितलं नाही कधी बुड्या ना. हा म्हणून तुमच्याला जळू राहिली. हा त्या पार्टीचा काही विषय नाही. ते नामदेवराव मला कधी बोलतात पार्टी खायला, पण आपण जात नाही बाबा कोणतीच पार्टी खायला. काय कोणाच्या पार्ट्या खायच्या रिकाम्या आणि त्याचे उपकार करून खायचे. हा, आपण जात नाही बाबा कधी पार्टी खायला कोणाची इथं. कुठे भेटणार नाही आणि भांडा बराचसा भेटत. काय ती पार्टी खायची म्हणून? हा, काय खरं त्या पार्ट्याचं? हा, मस्त आपण आपलं घरी आणायचं, करायचं आणि खायचं. हा, कोणाची खायला पार्टी खायची? कंदील बुड्याची अशी कधीच पार्टी खाऊ नये. किंवा आज खाऊ आले आणि उद्या काढून उखरून. हा, मग काय करता? हा, ते त्याचं पार्टी खाली तर पोट खराब होतं बरं. हा, हागवून लागतं माणसाला. हा, ते काही खरं नाही बरं. हा, काही खरं नाही ते. हा, कंदील बुड्याचं ते काही खाऊ नका. कंदील बुड्या बुड्याची पार्टी दवाखान्यात जावं लागेल बरं. हा, डबे घेऊन पळावं लागेल तुम्हाला, डबे घेऊन. हा, वाड्याला पळताना डबे घेऊन. हम्म, तुमची जळेल ना. हा, त्या कंदील बुड्यानं तुम्हाला सांगितलं नाही पार्टीला, हा, म्हणून तुम्ही त्याला नाव बोटं ठेवू राहिले. हा, पण जळली कुठं आणि खवली कुठं? हा, अशी तुमची जळू राहिली ना, म्हणून तुमची तुम्ही स- त्या कंदील बुड्याची बदनामी करू राहिले ना तुम्ही, बदनामी करू राहिले ना. पाहू अरे बाबा, तुम्ही आता निघा बरं इथून. तुम्हाला असं वाटू राहिलं, तुम्हाला सांगितलं नाही, तुम्ही काही फेकू राहिलं असं वाटू राहिलं तुम्हाला. हां, तुम्ही आता निघा बरं इथून. जा बरं त्या कंदील बुड्याच्या शेतामध्ये. आता निघा बरं इथून. लागा रस्ते लागा बरं तुम्ही आता पटकन रस्ते लागा बरं. हो, अरे जाऊ द्या ना, जाऊ द्या ना, तुम्हाला सांगितलं नाही ना म्हणून तुमचे जळू राहिले ना. हां, चला बाबा हो चला, यायला सांगेल नाही म्हणून याची जळती कुठं खळी होते कुठं. चला बरं, चला बरं आपण आपण चला आता, चला ना, पाहू ना काय रंग रांग आहे पार्टीचा तर. चला चला बरं आपण चला. सगळं पार्ट्यातून पुढे. हा, ती कंदिलाचं असो का नामदेवचं असो, आपण नाही कोणत्या पार्टीमध्ये हो, काही गरज नाही आपल्या त्या पार्टीची. हा, घरी सा आणायचं आणि खाऊन घ्यायचं. हा, रिकाम्या पार्ट्यान पोट्या देत बसलं तर एकदा खाऊ घाला ना, मग डबल त्याला खाऊ घालावं लागतंय. काय खरं नाही त्या पार्ट्याचं. घेणं नाही बाबा, मी माझ्या घरीच पाव भर आणतो, खातो आणि एकटा आपण काय एकटा घेऊन सदाशिव. हां, तर काय लगे असं आणायचं आपण, आपण करायचं, आपणच खायचं. त्याच्यामुळे नान लागतं दारूचा. हां, कोणी म्हणतात घ्या घोटभर, मग घ्या, मग घेतली की मग नान लागतो पार्टीचा, मग जावं लागतं दारू द्यायच्या. मग काय उपयोग होता त्या पार्ट्यामध्ये? त्याच्यापेक्षा पावसाळभर आपल्या घरी जाण्याचं, करायचं, खायचं आरामशीर. हा, काय करा, तुम्ही जाऊ नका पार्टीला बाबा. फालतू ह्या पार्ट्याचा नान लागला ना तर बायका भेटणार नाही तुम्हाला, बायका. हां, त्याबऱ्या तुला बायको भेटणार नाही असं तुला नान लागला तर. पण पोरांना पार्ट्यामध्ये गेलं नाही पाहिजे. हां, पार्ट्यामध्ये दारू असती. काय असतं, एकदा नाव बदनाम झालं तर बायको भेटणं मुश्किल होतं बरं बायको. हां, ते पार्ट्या दारू मग असं याच्यामुळे बायको भेटत नाही. हां, तर काय ऐकू नका बरं. चला बरं आपण इथून. हां, आपल्या त्यांच्या चानस आपण पार्टी खायचा, रिकामं याच्या नांदी लागलो तर आपल्या पार्टीचं हुकून जाईल. चला बरं इथून. देवीदास भाऊला कंदील बुड्यानं सांगितलं नाही पार्टी म्हणून याची जळाली नाही. तर सांगू राहिला शहाणपणाच्या गोष्टी. हां, शहाणपणाच्या गोष्टी सांगू राहिला तो शहाणपणाच्या. हां, सांगितलं नाही म्हणून झालं. हां हो, हा जातो आम्ही आता, पाहतो रंग काय रंग रांग येतं. हा जातो. हो हो, जा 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 बरं तुम्ही इथून आता, जा का जाय तू. जेवण पोरं ह्या पार्ट्या करते ना, ह्या पार्ट्यामध्ये दारूचे पत्त्याचे असे नान लागतात, मग याला पोरी भेटत नाही. याला काय सांगावं या पोरायला, काय सांगावं? हां, अशा पार्ट्यामुळे सगळं पोरं बिघडते ना, जवान पोरं बिघडते ना. कोण सांगणार बाप त्याला, आपण कोण सांगा? हो पोराला आपलं आपलं सांभाळलं गेलं, आपण काय जगाला अक्कल पाजणार आहे? हां, काय करू, आपलं पोरे आपलं सांभाळलं गेलं नाही ना. तर पोरांना दोन लेकराची माय आहे. आता काय आता? हां, जाऊ दे आता, द्या सोडून विषय तो आता. काय काय करता आता, द्या सोडून, काय करता? बोललं तर लोकांचं मन दुखतं. हां, मन दुखतं. आता बाबा जा तिकडं पार्ट्या पुर्ट्या काय करा. हां, पण आपल्या आपल्या ढोंगाखाली जळू राहिलं, लोकांना काय ज्ञान पाजता? हां, जा बाबा करा पार्ट्या. सोयाबीनला पाणी दे बाबा. हां, इथंच बस बाबा. हां, रिकामं कोणाच्या नांदी लागायला पुरत नाही, इथंच बसा. हा.
हा कुणीकडे चालली जोडी? हा कुणीकडे फेर फाटका? हा कुणीकडे गेली जोडी? ए छान दिसतो इकडे, ह्या वावरात दिसून दिसतो मग काहीतरी छानच आहे म्हणून इकडे जोडी हिंडायला लागली. हा
मुन्शीराम भाऊ, आम्ही वावरात येऊ नाही का? आता तुम्ही आम्ही आ- फिरायला आलो इकडं, आता तुम्हाला चान्स वाटवायला काही बी? हा फे पाहून का शेतात येऊ बी नाही काय?
हा तसं नाही, मला असं वाटलं तुम्ही दोघं जण साहेब आहे, तुम्ही कशाला येता वावरामध्ये, हा म्हणून म्हटलं मी. ए, कुणीकडे चालले बा, फेरफटका मारला काहीतरी चान्स आहे का? कशाचा चान्स आणि कशाचं काही? हा त्या कंदील बुड्यांना आमंत्रण दिलं, त्याच्या शेतामध्ये पार्टी ना, हा म्हणून चाललो तिकडं. कंदील बुड्यांना सगळ्या गावाला सांगले बा, हा मग त्यांना मलाही सांगले बा या जा आपण पार्टी खायला, त्यानं तर बंद्या गावाला आमंत्रण दिलं. हा काहीतरी दिसतं झोल झपटा गड्या याच्यामध्ये.
त्यांना का सगळ्या गावाला आमंत्रण हो? काय याने का तो काय नुसतं पाणी पाजतं काय आपल्याला? काही बॉटे गिटे आहे की नाही त्या इथं? ते पाणीच पाजतं कंदी बुड्या, सगळ्या गावाला आमंत्रण दिलं. पाटी कधी हड्डी गिड्डी आहे की नाही काही माहिती नाही बा, हड्डी आहे की नाही?
ते बाबा, आता जे आला तर त्याच्या कंदील बुड्याच्या शेतात विचारतो, दहा पंधरा जण गेले इथून निघून. हा गेले कंदील बुड्या शेतामध्ये शेतामध्ये विचारलं तर पार्टी कुठे चालली पार्टी काय, तर कंदील बुड्याची पार्टी असं म्हणते जो तो दहा पंधरा जण गेले समोर. गाव जमाव करून काय काय इथं भोगणवर पाणी पाजतो काय बुडा, काही आहे नाही बोट्या गिट्या काही, काही नुसतं पाणीच पाजतोय सगळ्याला. कंदील बुड्या का नुसत्या सोयाबीनच्या वड्याच खावं लागतं बाबा. हा काय तर म्हणे मटन पार्टी आणि खालून अं, सोयाबीनच्या वड्या, ए सोयाबीनच्या वड्याच खाऊ घालतो वड्या बुडा, वडा कंदील बुडा सोयाबीनच्या वड्याच खाऊ घालतो. हा काय तर म्हणे मटन पार्टी.
काय ते दुकानदार म्हणे ना, हां ते बुड्याना सोयाबीनच्या वाड्या नेल्या. तर त्या दुकानदाराला विचारलं काय त्याला भाऊ तुम्ही मंचुरियन बनवायचं नाही, हे असं झोल झपाटा दिसतो. हा कंदील बुड्या या भाजीमध्ये सोया सगळ्या सोयाबीन वड्या टाकणार. हां असा मेळ दिसतो बुड्याचा, कंदील बुड्याचा. कसं आहे ऐंशी रुपयात बंद गाव जेव घालतो बुडा आता. हां ऐंशी रुपयात हां सोयाबीनच्या वड्या सर बंद गाव जेव घालतो बुडा. श्रीराम भाऊ मला हे काही खरं दिसत नाही गड्या. हा काही खरं दिसत काही खरं दिसत नाही या कंदील बुड्याचं. बाबा तिकडं हां जाव कोणी तिकडं आता.
ते तो कंदील बुडा वावर विचारतो ना. हा मी नाही गेलो बाबा तिकडे. हा आपण काय तिकडे जाऊन उपयोग नाही ना, सगळ्या सोयाबीन वड्या कंदील बुडा पार्टीमध्ये. मग तर जा आणि एक म्हणतो नाही जा, तर काय तिथं जाऊ बा, रस्सा खायला जाऊ का तिथं? हा रस्सा पाणी ढंग रस्सा असं दहा बाटल्या पाणी टाकलं त्याच्यामध्ये त्यांना रस्स्यामध्ये. हा काय उपयोग येतो, काहीच उपयोग नाही ना. हा अरे शिवलाल चाल चाल आपण येऊ तिथून घेऊन काय तिथं पाहून येऊ. हा समजते तिथे गेलं काय तर. हा चल चल चाल बरं शिवलाल, आपण जाऊन येऊ तिथून आता, चाल बरं.
भाऊ आपण जाऊन येतो पाहून आता, जाऊन काय रंग ते पाहून तिथं आपण जाऊन आता. हां चल चला बरं मुन्शीराम तुम्ही हां चला बरं. तर जेवायला बसू नाही पटलं तर चालले आपण आपल्या घरी. हां तो का थांबणार आपल्याला तिथं? हां आपल्या बजेटचं असलं तर बसले नाही चालले घरी.
तिथे जाऊन पाच कमी झाला पाहिजे. हा तो तर मध्ये नाम देऊन ते कसे येतं आणि तो कंदील बुड्या कसं येतं. हा रिकामं तिथून आपल्या नावाचा पाचका झाला नाही पाहिजे. हा मग त्याच्यामुळे म्हणतो मी. हा काय आता आता पण एकदा जाऊनच यावं लागतं तिथून. हा जाऊनच येऊ. बुडा चिकट माणूस आहे. हा तो गोहातली कवडी खाणार. हा कंदील बुड्या आणि तो आता काय तो पार्टी देणार आहे. हा तो आज शंभर टक्के सोयाबीन वड्याच खावा लागतो, खावा लागतो सगळ्यांना तो आता. हा पण त्याच्यात पुन्हा रस्सा, हा प्या रस्सा प्या रस्सा असं होणार ते सगळं. हा वड्याने खाऊ वाटले तर चुनगोळे तर शंभर टक्के. हा मला माहिती आहे चुनगोळे आणि वड्या.
पण आता काय रंग ते काय पाहून तिथं. हां चला चला आता चला बरं.
आता येऊ पाहू तुम्ही पाहू काय काय तिथं येऊ पाहू. चला बरं. काय सोयाबीन वाड्यात वारपा लागतं कडे. सोयाबीन वाड्यात हे मी बायकोला म्हणलं स्वयंपाक करून आज पार्टी, तिने आज पुन्हा स्वयंपाक केला नाही घरी नसून. मग आता पाय बरं किती वांदे झाली मायावाले.
ते बी सांगितलं बाबा माझ्या बायकोला स्वयंपाक करू नको, आज मटण पार्टी खायला जायचं. तर तिला म्हटलं मी हां पाय ती पण आता तसं वापस गेलं तर किती वांदे होईल मला सांग बरं, किती बायको नाव ठेवेल. ते गेले होईल मटण खायला पार्टी खायला, किती वांदे होईल मला सांगा ना बाबा, नाही काय सांगा कसं होईल.
माझ्या मी माझ्या बायकोला सांगून ठेवलं ना आज मी मटन पार्टी खायला जाऊ जेवायला चाललं म्हणून कधी वड्या शेतामध्ये, आणि तिथे गेलं ते सोयाबीन वड्या वर आपल्यावर काय भय होणार आहे? हा काय चव राहणार आहे आपल्याला सांग बरं, काय चव राहणार आहे?
आम्ही ते सारखं ना हां सारखं सांगून ठेवलं आपण बायकायला. हां तिथं तर काही धतिंगा निघलं तर काय खरं निघड. हां इकडचे नाही तिकडचे नाही, आज उपाशीच राहावं लागेल मग. हां पण बायका त्या पद्धतीच्या आहेत म्हणून नाव ठेवायला पार्टी पार्टी म्हणून गेलं आल्या उपाशी. रसाच वापरावा लागतो आता रसाच.
सरपंच कुठे चालले? हा कुठे चालले वावर वलंडा? हा थोडी थोडे तुम्ही हा कुठे चालले सरपंच? पाहुणे बा तुम्हाला माहित नाही का? अरे त्या कंदील बुड्याना पार्टी खेळणे जमके. हा शेतामध्ये पार्टी खेळणे कंदील बुड्याना. हा तुम्हाला सांगितलं नाही का? बुड्या का पार्टी म्हणे का? हा मला ते माझ्याकडे वाटली कंदील बुड्याची, माझ्याकडे वाटली खरंच आहे पार्टी. हा कंदील बुड्याना माझ्या दुकानावर सामान नेलं, खरंच आहे पार्टी. हा ते सरपंच हा मटण खायला हा वावरात जमके पार्टी मटण खायला म्हणे, मला आमंत्रण देऊन टाकलं कंदील बुड्याना. वाटलं ते कंदील बुडा मजाकच करू राहिला कोण बाताळ बुडा येते. हा मला असं मजाकच वाटलं, मला खरं वाटलं नाही कंदील बुड्याचं. ते कानावर घेतलं ना मग. हा मी हाताने चांगलं जमलं ना, हाताने चांगलं जमलं. हा ते सरपंच तुम्ही भेटले बाबा, नाही तर मी गेलतो. हां चाललो घरी. मला असं वाटलं तर कंदील बुड्यानं मजाकच केली कोण. हां हां चला बाबा चान्स हुकत होता तुमच्यामुळे राहिला चान्स. हा चान्स कशाला कमी होता. चला तुम्ही तुम्ही आमच्यासोबत चला, चला आमच्यासोबत.
मोठा गोलमाल करू राहिला बा तुमचा सासरा, आम्हाला माहिती आहे. हां हां आम्हाला माहिती आहे तुमचा लय गोलमाल करू राहिला तुम्ही तर.
सासऱ्याला सांगावं लागते. हां माझा सासरा आहे साधू. हां गोलमाल सांगावं लागते त्याला. हां ते साधू असल्यामुळे त्याला नाही जमत नाही. मला जमते पण मी खातो ना. तर हां हां पोहून खातो ना. हां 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 तुम्हाला कटर वटर चालते पण आपल्याला माहिती बा थंडा माल आणले नाही. हां आम्ही ते तुमच्या सासऱ्याला सांगणार नाही पण चालते ना तुम्हाला. आपण किती त्याच्यातले नाही पण तिथं ते दोन बुडे असले ते जमके असते बा. हां जमके असते तिथं. सरपंच बाबा आपल्याला तो थंडा माल पाहिजे बाबा, आपण ते कधीच सोडलं त्याच्यामध्ये बरबाद झाला होतो. अरे मग मला दिवस दिवस रात ते दिसे ना, कटर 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 दिसे ना दिवस रात. हां बरबाद झालो होतो मी.
पाहुणे बा हां जर्सी घेतलं तर काय होतं. हां आम्ही की तुमच्या सासऱ्याला सांगित नाही. हां गोटही काढणार नाही सासऱ्याकडे तुमच्या. हां नाही ना, हां तुम्ही घेऊ शकता तुम्ही, आम्ही तुमच्या सासऱ्याकडे गोट काढणार नाही, कधीच कधीच नाही काढणार.
तरी सुटली ना सरपंच. हां कधी तरी सुटली ना तुम्ही. आता घ्या गोड गोड म्हणता. हां तुम्ही तुम्हाला पाजल आले तिथं. हां पाजल आले का? हां सुरू करून देता का मला सुरू दुकान? हां सुरू करून देता का बुडे बा? काही घेणं नाही काही नाही. हां कस कस तरी कामाधंद्याला लागलो. पाबर आमचा कसं इथं गहू उगला पाबर पाठीमाग पाबर कसा गहू आहे. अरे पिला पिली असते असा गहू जमला असता का? चांगला असता जमला असता का? सगळ्या गावात गोटे घातले असते. हां हां तुम्ही दारू सोडले ना चांगलं झालं तुमच्याकडं. पाना किती आला गहू हो, हां किती आला गहू. हां पण ते जांबाचा बगीचा बी चांगला आला तुमच्या तिकडचा.
हां तुम्ही शेतात नांदी लागले दारू सोडल्यामुळं तर चांगलं झालं तुमच्यावालं बुडेबा, चांगलं झालं ना पाणी तुमच्यावालं. हां चांगलं तुमचं मस्त तुमचा गहू जमला बा आणि ते जांभळाचे बगीचा जमला, मस्त डोकं लावलं तुम्ही पाहुणे बा, मस्त डोकं लावलं. हां काय काम येते ते दारू बिरू काय काम येते, मस्त घराचा सत्यानाश होत्या दारू ना. हां हां नाहीतर काय दारू पिऊन पडले असते आणि इथं आले असते गहू पीक आला असतं कसं असे जाम असे बगीचा जमला असता जांबाचा तुमच्या. हा तुम्ही मस्त वाटं केले ना. हां गव्हाची मस्त वाटं केले तुम्ही, मस्त वरून फोडून दिलं खाली पाहायला यायचं. हां मस्त मस्त काम केलं तुम्ही, सुधारणा झाली बा तुमच्या दारू सोडल्यामुळं.
पण सर पाहुणा हुशार आहे ना, पण त्या दारून वया गेला पाहुणा. हां हे आता तर त्याने शेती एक नंबरच केली शेती पाहुणे पाहुणा. हां गहू बिया किती आटाप बसला पाहुणा आणि ते बगीचा किती छान आहे तिकडचा बगीचा जांबाचा. हां पाहुणे पाहुणा डोकं लावलं ना बाबा, डोकं लावलं. हां काय आता पाहुणे बा मस्त गहू जमला बरं तुमच्यावाला. पाहुणे मोटर मोटर चालते एक घंटा, पण गहू पाणी किती गेलं ना. हां घंटा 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 गेलं की पाणी होऊन जातं, भरणं होतं गहू. हा लगे विहिरीत पाणीच राहू देत ना, घंटा झाला की मोटर सुरू करतो ना. हां त्याच्यामुळे ते गहू आला त्या चांगला.
हुशार आहे ना बाबा पाहुणे बा, एम ए बीड आहे बाबा. हां एम ए बीड आहे पाहुणा, हुशार आहे ना पाहुणा, हुशार पुढे पाहुणे बा. हां का पाहुणे बा सर आपण ते डोकं लागलं मग आता डोकं आहे शिकेल आपण, मग कुठं डोकं लावावं लागणार सरपंच. हां डोक्याचा उपयोग झाला का शिक्षणाचा आपला काहीतरी. हां तर तो शिकण्याचा फायदा आहे. हां सरपंच असा डोकं लावला आपण. हा असं याला मस्त शेती करतो. मला येतो येतो वार भेटलं बा. हां माझ्या बुद्धीचा असा उपयोग करू राहिलो बा मी. हां हां तुमचं शिक्षण वाया गेलं ना, वाया गेलं तुमचं कुठं ना कुठं शिक्षण कामी येतं पाहुणे बा, कामी येतं. शिकेल असलं तर माणूस डोकं लावतो काही ते लावतो डोकं. हां तर तुम्ही कसं डोकं लावलं शेतीमध्ये. हां छान चीज करून लागलं बा शिक्षणाचं. कसं शिक्षण वाया जात बा, एकदा घेतलं तर वाया जात नाही, वादीसारखं गुरगुरल्याशिवाय राहत असते. हां गुरगुरतं ते शिक्षण.
हा आपण इथंच गप्पा मारत बसलो तर तिकडे पार्टी हुकून जाईल, तिथे खावं लागणार आपल्याला खेरकार. हां रस्ताच वरपावं लागणार आपल्याला तिथं. चला आता मग जाऊ आता कंदील बुड्या शेतामध्ये जाऊ बरं. चला आता तिकडे पार्टीकडे. सगळ्या गावाला आमंत्रण दिलं त्या कंदील बुड्याना. चला आपण पहिला नंबर लावू बाबा, चला
वा चला. हां मग नंतर जेवण घेऊन झालं का पुन्हा शेताची गप्पा मार. चला बरं चला चला बरं आता तुम्ही पार्टीला जाऊ आपण. इथे गप्पा मारत बसलो तर पार्टी हुकून जायचं तिकडे.
चला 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 बरं आता निघायचो. हां
सगळ्या गावाचा कंदील बुडा इटेल बुडा कसं काय पार्टी करेल बा, काही समजून नाही राहील ना. फुकट खावते ओळख राहते असं डांगर आहे. हां कसं डांगर आहे हो नामदेवराव. हा काय आपल्याला काय माहिती हो, आप मी बी अचंबात पडलो ना बाबा, अचंबात पडलो ना. बुड्याचं सगळं पैसा जीव आहे, घास तुटत नाही, कोणाला घास भर देत नाही. आणि आज कसं काय पार्टी ते समजून नाही राहिलं बाबा, काही समजत नाही ना. भेटते तर खाऊन घ्या फुका फाकाना, कुठे त्याचा विचार करू राहिले तुम्ही, खाऊन घ्यायचं मोकळं व्हायचं. हां काय त्याचा विचार करायचा बरं, हां काय विचार करायचा, मटण वरपायचं करायचं. हां आपलं देव राहिला तर खाऊन घ्यायचं. हां आपण काय झिलप्या झाडात बसायचं रिकाम्या, काय झिलप्या झाडात आपण
तर काय खाऊन घ्यायचं आपल्याला, काय विचार करत बसता आपण. हा काय विचार करत बसता, खाऊन घ्यायचं आपण.
हे सगळे विचार करू ना. हे कंदील बुड्या कशी पार्टी राहतात. हां तुम्हाला आता मी सोयाबीनच्या वड्या खाऊ घालतो ना. हां आपण बी नावाचा कंदील बुडा आहे मग. हां मी पण आता डम खाना, आता सोयाबीनच्या वड्या खाना, मटणाचं खाता मटण, हां चोकीत बसतं मटण. हां तुम्हाला सोयाबीनच्या वड्या घेणार पाहा चला तुम्ही आता माझ्या नावानं कन्या काढला तुम्ही कंजूस आहे कंजूस बुडा. हां तुम्हाला दाखवतो मी आता कंजूसपणा. हां खरोखर कंजूसपणा दाखवतो तुम्हाला. तुम्हाला नाही सोयाबीनच्या वड्या खाऊ घातल्या नावाचा कंदील बुडा समजून नका तुम्ही. बुडे बा बसा, या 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 बुडे बा या. नियोजन असं हा बसा मोकळं चाकलं पायतान दिले टाकून बसा मोकळं चाकलं. हा आणि गप्पा टप्पा करा. हे आपलं असं नियोजन बा. हा हा एकदम बरं. हा मोकळा चाकळा कोणीकडे लोळा. हा आपण असंच काम आहे, मोकळा चाकळा. हो तुमचं घर मोकळं चाकळा काम आहे. आपण इनमिन चार जण तिथं बसत होतो ना. हा, काय गरज नव्हती इकडे बसायची. हा तिथे बसला असतो चांगला पाहत बसला असतो आपण. हा बस ना इथं काय हे आणा ते आणा, ढेकळं सामान करा, फट्टा आणा टाका. हा तिथं बसला असतो ना आपण. नाही ना नामदेव तसे मजा येते ना इथं, मजा येते. हा मजा येते, चांगली मजा येते इथे. हा चांगली मजा येते. काही नाही आता झाली होती भाजी. सांगा त्या डॅडीला भाजी करा नाही सांग बरं आता. हा भूक लागल्या पोटाला. तो जेवण करून चालले जो घरी, जरा भुका लागली आपण. भाजी शिजली ना, कच्ची खाता का तुम्ही? काय गड्या तुम्ही? हा शिजली तर अशी चांगली डाळ होते चांगली, मग मजा येते ना जेवण करायला. हा, भाजी खायला मजा येते ना. शिजते भाजी, शिजते शिजते जरा भाजी.
दोन घंटे झाली भाजी शिजू राहिली. काय बाबा हां काय असं कसं दोन घंटे भाजी शिजत नाही का? त्या डॅनी बुड्याला आवाज द्या, भुका लागला सायच्या भुका लागल्या. त्या डॅनी बुड्याला आवाज ते पार्टी म्हणलं बाबा जेवायला पुरत नाही घरी. हां म्हणून आलो तसं, भूक लागली आता.
होत आली असेल भाजी आता. मी आता डॅनीला आवाज देतो ना. थांबा तुम्ही आता, थांबा ना. बुडे बा द्या त्या डॅनीला आवाज द्या, भुका लागल्या इथं. आम्ही जेवलो नाही सकाळचे, भुका लागल्या पोटाला. काय सांगा एकदा पोटाला भुका लागल्या, सगळे भुकाळले आता. हा, त्या डॅनी द्या आवाज आता, द्या बरं एकदा लवकर आवाज द्या बरं. भुकाळे चार पाच जण आपण चालता तिकडे इथं. जरा असं काय करायला तुम्ही, थांबा ना थोडं. हा, होतील भाजी आता. मी देतो आवाज, देतो डॅनी बुड्याला आवाज देतो, थांबा तुम्ही. जा, मी पण भुकाळलो ना. हा सकाळचं जेवलो नाही ना तुमची पार्टी असल्यामुळं. हा जेवलो नाही तर भूक लागली आता पोटाला.
हा, पार्टी आहे काय जेवण करून जाता घरून. हां मग तसं जेवणच केलं नाही सकाळी बी. हां आलो इकडं.
कंदील बुडा कंदील बुडा, अरे भूक लागली भूक, ध्यान द्या बुड्याला आवाज. हो ना यार, शिजू द्या ना त्याची. हा, ते भाकरी यायच्या राहिले अजून, पोळे काही आणावं लागेल काय? इथे भाजी आता थांबा थोडं, म्हणजे पोळे राहिले. राजा तुम्ही भाजी इथं करा घरून पोळे अं, भाकरी बनवता का काय राजा? इथंच करायचं ना भाकरी, एक बाई सांगायची ना. अरे वा सांगितली होती बाई, ती आली नाही ना, त्याच्यामुळे मी घरी सांगितलं करायच्या.
अर्धा एक तास लागतो काय मग आणखीन आणखीन? अरे काय राजा भूक लागली, भाकरीवाल्याला फोन करा पटकन दिशी येऊन घेऊन ये म्हणा त्याला.
करतो करतो फोन, तुम्ही बसा. मी डॅनी बुड्याला फोन करतो आणि भाकरी आणणाऱ्याला फोन करतो. थांबा बसा आता.